नमस्कार मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसापासून तुम्हाला मथुर मैदानात दिसत नव्हता, राहुलभाई देखील मैदानात दिसत नव्हते. परंतु आता मित्रांनो नक्कीच आपल्याला राहुलभाई मैदानात दिसणार आहेत, कारण येत्या 1 तारखेला, 1 तारखेपर्यंत म्हणजे मेच्या 1 तारखेपर्यंत राहुलभाई यांची सुटका होणार आहे. कारण आता इलेक्शन वगैरे आलेत आणि राहुलभाई हे इलेक्शनसाठी उभे राहणार होते, तर 1 तारखेपर्यंत राहुलभाई यांची सुटका होऊ शकते. तसेच मित्रांनो आजच्या मैदानात मथुर व सुंदर आपल्याला एकत्र पलताना दिसणार आहेत. बिंजोरचा बादशाह असलेला राहुल पाटील यांचा कालीच मथुर आज आपल्याला विंगच्या मैदानामध्ये दिसणार आहे आणि नक्कीच मथुर आणि सुंदरची गाडी ही नक्की चांगली पलते, त्यामुळे गाडी गुलाला राहील अशी अपेक्षा करू आपण. आणि राहुलभाई देखील लवकरच आपल्याला मैदानात दिसतील. 1 तारखेच्या नंतरचे जे काही मैदान असतील, नाही एक नाही 7 ते 8 तारखेनंतरला, म्हणजे नक्कीच मित्रांनो एकदा इलेक्शनचा रिझल्ट लागला की त्यानंतरला आपल्याला इलेक्शनचे वोटिंग झाली की आपल्याला राहुल पाटील हे नक्की मैदानात दिसतील. आणि आज मथुर देखील आपल्याला 3 फेऱ्याच्या मैदानात दिसेल. बरेच दिवस झाले मथुर हा पळत नव्हता. बकासूर आणि मथुर एकत्र पळणार होते, त्या दिवसापासून हा मथुर थोडा आपला आजारी होता, त्यामुळे आता नक्कीच मथुर आपला चांगला झालेला आहे आणि रणजित निंबाळकर सर यांच्या सुंदरसोबत आपल्याला आज पळताना दिसणार आहे. तर नक्कीच सुंदर अशी गाडी पळेल. नक्कीच सर्वांनी विंगच्या मैदानाचा लाईव्ह बघा, व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.